अरे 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 काय कोपऱ्यात धरून बसली? तुक तुक काय झाले कोपरा धरायला?
काय नाही झालं, लय चांगलं झाले. काय सांगायचं आता?
का रुसली कारण तर कळू दे आम्हाला.
बसले बसू द्या, पुन्हा बोलायला की म्हणताय आवाज करतीन ते आवाज करती.
कधी म्हणलं आम्ही यावंच करते त्यावंच करते?
माहित आहे सगळ्यांना,
हम्म. माहिती आहे आम्हाला मोबाईल पाहिजे ती, त्यामुळे रुसली ना.
माहित असतं विचारायचं कशाला मग? कसलं झालंय, कसलं झालंय मोबाईल?
कसला झालाय?
हे कवर बघा, हे काच बीच फुटलेले बघा, ह्याचा नीट आवाज येत नाही, सारखंच हँग पडतंय.
हम्म.
स्वतःला घेतला की नवीन बायको झाला का विचार? हा बाबा तिला घ्यावं, ते झाले खराब झालाय म्हणून.
घ्यायचा तुला पण मोबाईल, हे हप्ते फिटल्यानंतर ती घ्यायचा मग.
हम्म, आधीच मला घ्यायला काय झालं, मला तुम्हाला माहित होतं ना तुमच्या मोबाईलपेक्षा माझा मोबाईल खराब आहे ती,
हम्म.
तर स्वतःसाठी घेतला आधी आहे ना.
मग तुला काय एवढे महत्वाचे फोन येते ते काय?
तुम्हाला येते तर कलेक्टरचे, मोदीचे, म्हणून तुम्ही घेतलाय.
हम्म. मग येतेच आम्हाला.
मी तर हा, कोण नरेंद्र मोदी फोन करतो का तुम्हाला?
हम्म.
काय Suraj Satpute झालं का जेवण म्हणून?
बरं राहू जाऊ दे, घेता येईल तुला दोन तीन महिने जाऊ दे, एवढं घ्यायचा नवीन मोबाईल.
वा, दोन तीन महिने. आणि स्वतःला म्हणजे रात्री विचार केला, सकाळी जाऊन मोबाईल बी घेऊन आला.
मग हम्म.
आणि मला म्हणजे पार दोन तीन महिने जाऊ दे म्हणून. ह्याला साऊंड नाही चांगला, फोन आला तर स्पीकर टाकून मोठा मोठा हॅलो करावं लागते, तेव्हा कुठं आवाज जाते तिकडच्या लोकांना.
बरं राहू दे जाऊ दे, ॲपलच मोबाईल घेऊ तुला आपण.
ऍपल खावा तुम्हीच
खायचं नाही मोबाईल घ्यायचा तुला, ॲपल मोबाईल iphone घ्यायचा iphone.
असं म्हणता, हरभऱ्याच्या झाडावर चढता आणि पुन्हा दनमिन्या खाली पडता हलवून झाड.
हम्म. कशाला पाडतो आम्ही?
कशाला पडतोय आम्ही?
घ्यायचं नाही iphone.
घ्यायचंय
हम्म.
तुमच्या वाणीच पण सेम टू सेम, म्हणजे तुमच्यासारखा नाही, तुमच्या मोबाईल सारखा. जसं माझ्यासारखा मोबाईल कुठं आहे?
त्यामुळे भांडण काढायला लागलंय बेना कामाची.
हा बघा, बसले होते का नाही मी शांत? सांग सांग करून सांगायला लावायचं आणि पुन्हा म्हणायचं त्याच्यामुळे भांडण काढायला का.
बरं राहू दे, बघू हसते का असं.
<laughs> मोबाईल घेतल्यावर चांगलं येते मला हसायला.
हम्म.
आता असं हसणार.
घेता येईल मोबाईल, गपची बस उगत काय तर कर जरा खायला चकना चांगलं चुंगलं काय तर.
आता ठेसा आणि भाकर खायची, कळलं का? जेव्हा मला मोबाईल येईल तेव्हा तुम्हाला चांगलं पाची पकवान करून खाऊ घालणार आहे. त्याशिवाय काय नाही. रोज बेसन भाकर, नाहीतर ठेसा भाकर, नाहीतर तेल चटणी.
तुमच्या नादीचं लागणं चुकते, बाकी काय नाही.
मी गप बसले होते देवा देवा करत, तुम्हाला कोणी येऊन खवळा म्हणलं होतं?
हम्म. हा कोण खवळा म्हणलेलं.
हम्म.
मग
हे बघा आमची शिक्षा, आयफोन घ्यायचा मॅडमला.
घ्यायचा आहे म्हणजे नाही घ्यायचाच
शांत बसलेलं परवडलं, राहू दे, मी जातो बाहेर आता.
आहे. जा.
ग- डोक्याला ताप ताप.
जा जा.